नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आता बिबट्याच्या दहशतीची. येवला तालुक्यातील सायगाव परिसरामध्ये बिबट्यानं दहशत माजवली असून परिसरातील पाळीव कुत्रे, प्राणी यांच्यावर बिबट्या रात्री हल्ला करत आहे. यामुळे येथील नागरिकांमध्ये व शेतकऱ्यांमध्ये प्रचंड घबराट पसरली आहे. सायगाव या ठिकाणी गेल्या काही दिवसांपासून बिबट्यानं चांगलीच दहशत पसरवली असून वस्तीवरती राहणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. बिबट्याच्या पायाचे ठसे ठिकठिकाणी आढळून आले असून पाळीव कुत्र्यांवर बिबट्या हल्ला करत आहे. काही शेळ्या देखील बिबट्याने फस्त केल्या असून परिसरात सध्या भीतीचे वातावरण असल्यामुळे वन विभागानं तातडीने या ठिकाणी पिंजरा लावा अशी मागणी करण्यात आली होती. यानंतर वन विभागाचे वनरक्षक पंकज नागपुरे यांनी तातडीने या ठिकाणी पिंजरा लावला असून यामुळे काही प्रमाणात नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
फिर से झूम उठेंगे फिर सब मिलके धूम मचेगी फिर से दिल से फिर से.
प्रकाश ऑटो घेऊन आले आहे नवरात्रनिमित्त खास भेट, हिरो बाईकच्या ग्रँड इंडियन फेस्टिवल सोबत नवरात्र प्री बुकिंग ऑफर. 1100 रुपयामध्ये आपली आवडती हिरो बुक करा व अतिरिक्त 1000 रुपयांची सवलत मिळवा. कमीत कमी EMI व डाऊन पेमेंट ऑफर 1999 रुपयेपासून सुरू. अतिरिक्त 5000 रुपयांचा कॅशबॅक. दिनांक 18 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत ही ऑफर मर्यादित. ऑफरमध्ये मिळवा आकर्षक एक्सचेंज बोनस व दमदार फायदे. अधिक माहितीसाठी भेट द्या प्रकाश ऑटो हिरो, येवला.